पंचशीव वाघामायच्या यात्रेस भाविकांची अलोट गर्दी, 3 दिवसीय उत्सव भक्तिभावात संपन्न. डोंगरगाव येथील पंचशीव वाघामाय मंदिरात 1 ते 3 जानेवारी दरम्यान आयोजित वार्षिक यात्रोत्सव भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात पार पडला. वाघामायच्या दर्शनासाठी परिसरातील हजारो भाविकांनी मंदिरात हजेरी लावत महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमात पूजा, महाअभिषेक, भजन आदी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. 3 जानेवारी रोजी यात्रेचा मुख्य दिवस असून भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी केली होती. यात्रेत डोंगरगाव, बोथा, आसोली, गौळ, पाळूवाडी आदी परिसरातील ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. सखारामजी नेमाडे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी एकत्र येत यात्रेचे यशस्वी आयोजन केले. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी ठाणेदार निलेश शेंबडे यांनी पथकासह मंदिर परिसरात चोख बंदोबस्त ठेवला होता. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.